स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एका टीमने आज नेर धरण, नहरवाडी नदी परिसर आणि येता येता खिरखिंडीतल्या परिसरातल्या दुनिया चेक केल्या असता आज बऱ्यापैकी सगळीकडे बंद होतं सण असल्यामुळं. आणि सर्व चेक करत करत आम्ही गुरुकृपा जिंजर कंपनीच्या वॉशिंग पॉईंटवर आलो. इथं आल्यानंतर पण आज बंद असल्यामुळे इथं काय माल नवा जुना काय साप नव्हता आणि जो काय आज काल माल आला होता तो मिक्सच आला होता. त्या पद्धतीने आम्ही सर्व शेतकऱ्याची चर्चा केली की आता बाजारपेठेत बऱ्यापैकी मागणी मिक्सला वाढायला लागलेली आहे. तरी व्यापारी बंधूंना आमच्या संघटनेच्या वतीने विनंती आहे की तुम्हीसुद्धा आम्हाला सहकार्य करा आणि शेतकऱ्यांना भीती न दाखवता मिक्स सौदे चालू करा.
नळगुरमध्ये आम्ही काढला काल माल, दिलीप गाडग्यांचा माल. तिथं आल्यानंतर परत आम्ही तिथून काढून वड्यामध्ये थोडंसं जुनी केली आणि तिथून नंतर आम्ही वॉशिंगवरती आलो.
वॉशिंगवरती आल्यानंतर संघटना इथं आली होती का?
संघटना परत वॉशिंगवरून पण आली होती.
आणि तुम्ही वड्याला धुनी धुताना संघटना आली होती?
संघटना तिथं पण आली.
काम का बंद ठेवलंय?
हे आपलं चाललंय ना मिक्सिंगचं, त्यासाठी काम बंद ठेवलं. मिक्स करायचं चाललंय, त्यामुळे जुनं नवं काढायचं बंद केलं, त्यामुळे आज कामच बंद.
आज किती पोतं आलं होतं मिक्सिंगचं?
मिक्सिंगचं आज तरी एक 200 पोत आलं.
शेतकरी आग्रह करतोय का मी जुनं नवं काढा म्हणून?
नाही, तसं अजून तर काही कोण निदर्शनात नाही आलं, कुणी आग्रह केला असं काय नाही.